महाराजांचे वंदन करतो राजमाताने राष्ट्रमाता म्हणून ज्यांना गौरव त्या जिजाऊ यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो रायगडावर खडे पसरणे शिवरायांच्या पायी रायगडावर खडे पसरणे शिवरायांच्या पायी हिरे माणिक मोती हीच खरी दौलत दुसरी आम्हा नाही या भूमंडळाच्या ठाय्या आणि धर्म रक्षणा पायी स्वामी समर्थांचा भगवा ध्वज ज्याने आपल्या खांद्यावरती घेतला आणि उराचे स्वप्न बाळगलं हे हिंदवी स्वराज्य व्हावं ते हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराष्ट्राचे आराध्य दैवत जोपर्यंत या पृथ्वी काळावरती चंद्र आणि सूर्य आहे तो पर्यंत ज्यांचं नाव कुठलं जाऊ शकत नाही ज्यांनी कीर्ती संपादन केली म्हणून ज्याला संबोधलं गेलं यशवंत कीर्तिवंत धैर्यवंत शिवंत आणि नीतिवंत बत्तीस मनाच्या सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ होणारा जगातला एकमेव राजा राजा निराग राजे शिव छत्रपती महाराज यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार महाराजचा मुजा सिंहाच्या कबड्यात घालूनी हात मोहजित होता जात ही मराठ्यांची ज्यांना धर्मवीर ही पदवी भाग करण्यात आली छत्रपती संभाजी महाराज ये येणारी आपल्या सगळ्यांच्या वतीने मानाचा उजरा करतो आधी लगेच कोंढाण्याचा आणि मग माझ्या लायबाचा असं ज्याने आपल्या रक्ताने आम्हाला इतिहास दिला गेला सुरवीर नरवीर तानाजी मानुसरे यांना वंदन करतोय भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव <coughs> डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वं यांना <coughs> वंदन करतो मराठी मनाचे मानवबिंदू हिंदू हृदय सम्राट अरण्य सरसेनापती बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंदिके साहेबांना वंदन करतो महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या सगळ्यांचे आदरणीय नेते ने एकनाथ शिंदेसाहेब आता आपल्या या जिल्ह्याचे संपर्क मंत्री रत्नागिरीचे पालकमंत्री आणि मोठ्या उद्योगाचे उद्योग मंत्री आणि आमचे विधिमंडळातील सहकारी उदयजी सामंत साहेब ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं ते माजी मंत्री आणि आमचे सहकारी सन्माननीय आमचे केसरकर साहेब अगोदर आपलं धडाकेबाद मनोबत व्यक्त केलं आणि आम्ही पण आधीमध्ये टी व्हीवर पाहत असतो पेपरला वाचत असतो काही ना काहीतरी झलक देत असत आमच्या विधिमंडळातील सहकारी निलेती राणे आमचे जिल्हा प्रमुख दत्ताभाऊ असतील संजय परब असतील आमचे उपनेते आमचे आंग्रे असतील व्यासपीठावर उपस्थित असले आमचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी युवासेनेचे पदाधिकारी महिला घडीच्या सर्व आमच्या महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले उपजिल्हा प्रमुख तालुका प्रमुख शहर प्रमुख हिनी शिवसेना महिला गडी आणि युवासेना आणि बाकी आलेले आमचे जे प्रामाणिकपणे गेले अनेक वर्ष ज्या शिवसेनेची काल धरून आहेत ते सर्व शिवसेनेक आणि मान्यवर होते म्हणजे आता मग अशी पाहुणे केसरकर साहेबांनी सांगितलं ती वस्तू मागच्या वेळेला आम्ही एक धावती पण ती मिटिंग आपल्या अधिकाऱ्यांची आणि थोडी संघटनेची पण आम्ही घेतली तेव्हा निलेश जे आपण नव्हतं आपण मुंबईला होतात केसरकर साहेबांनी आम्ही होतो म्हणजे आज आम्ही आलोय ते थोडं वेगळ्या कामाचे तुम्ही ज्या मग सांगितलं की संघटनेने आम्हाला जी ताकद दिलेली आहे कारण कारण निलेश सारख्या एका तरुण कार्यकर्त्याला आपण आपल्यामध्ये घेऊन जे तुम्ही त्याच्यावरती प्रेम दाखवलं आणि ज्या मताने निवडून दिलं त्याबद्दल आभार आणि अभिनंदन म्हणजे आजची निवडणूक तुमच्या आज आम्ही आलो तुमच्यासाठी आलो कारण आम्हाला निवडून देत असताना तुम्ही वेळेला गावाशी भानगडी केल्यात भावाशी भानगडी केल्यात नातेवाईकाची बांधणी केल्या परंतु सूचनेचा उमेदवार निवडून आणण्यासाठी जी तुम्ही मेहनत घेतली <coughs> त्याची परत भेट आता आम्हाला त्यासाठी आम्ही आलो आम्ही काय करणार आहोत आणि मार्गदर्शक बाकी हे सगळे भादरवीर व्यासपीठावर बसलेले आहेत म्हणजे चारच महिन्यानंतर आपल्याला निवडणुकीला सामोरं जायचं त्या निवडणुकीला सामोरं जात असताना आमची जबाबदारी काय आहे आम्हाला जबाबदारी दिलेली आहे तसे हे व्याजपीठावर त्यांची पण जबाबदारी आहे जिल्हा प्रमुख असतील संपर्क प्रमुख असतील उपनेते असतील आमदार असतील या सगळ्यांची जबाबदारी पहिली असते की पहिलं तर आपण आपल्या कलेक्टर साहेबांच्या समोर बसून त्यांच्याशी चर्चा करणं आपले शिव असतील नगरपालिकेचे प्रांत असेल तहसीलदार असतील त्यांच्याशी जर आपल्याला विचारविनिमय करायचा म्हणजे ह्या छोट्या निवडणुका असतात ग्रामपंचायतीपासून पंचायत समिती जिल्हा परिषद नगरपालिका यांच्या निवडणुकीला अत्यंत सावधपणे राहावं लागतं ग्रामपंचायत तुम्हाला कल्पना असेल की एका गावापुरती असते पंचायत समिती त्या दहा बारा पंचायत ग्रामपंचायतीच्या अंडर असते तर जिल्हा परिषद वीस पंचवीस ग्रामपंचायतीच्या अंडर असते मग याच्यामध्ये थोडीफार मतं इकडे तिकडे झाली तरी आमचे एकादशी जाण्याचा धोका असतो तेव्हा तुम्ही आता गाफी राहणार नाही तुम्हाला लागेल ती ताकद लागेल ते सहकार्य ते करण्यासाठी एकनाथ साहेब आणि आम्ही सर्व मंत्रिमंडळ तुम्ही ज्या आमच्या निवडणुकीला रात्री रात्री जागून विरोधकाला गावात शिरून न देण्याचं काम केलं आता तुमच्यासाठी आम्हाला काही करावं लागणार नाही फक्त विषय एकच एका जिल्हा परिषदेला एकच सदस्य उभा राहू हो शकतो दोन पंचायत समितीला दोन सदस्य उभे राहू शकतात त्यासाठी थोडं अंडरस्टँडिंग केलं आपण की बाबा आता कोणीतरी पार्टी पुढे सरकारला पाहिजे तर मग कोण जिल्हा परिषद सदस्य होऊ शकतो कोण पंचायत समितीचा सदस्य होऊ शकतो त्यातला तुम्ही मग जिल्हा परिषद अध्यक्ष होऊ शकतो पंचायत समितीचा सभापती होऊ शकतो नगरपालिकेच्या माध्यमातून नगरसेवक टू नगराध्यक्ष ही जी काही आपली जंत्री आहे यासाठी नेमकं आपल्याला काय करायला प्रत्येक पक्ष आपली बांधणी करतो आम्हाला पण बांधणी करायचा अधिकार आहे आम्हाला पण आमच्या नेत्यांचा आदेश आहे आम्हाला पण आमचं कर्तव्य बजायचं आहे की आम्ही जरी मंत्री असलो तरी एका मतदारसंघाचे मंत्री नाही का जिल्ह्याचे नाही महाराष्ट्राचे आम्ही सगळे मंत्री आहोत आणि त्या मंत्रिपदाचा उपयोग जर माझ्या या शिवसैनिकांना या जनतेला जर आम्ही करून दिला नाही मग त्याचा काही उपयोग नाही आहे हे मानणारे आम्ही लोक आहोत म्हणजे आता मग आमचे रत्नागिरीला कार्यक्रम झाला रत्नागिरीमध्ये असेच आपले सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सगळे आले होते त्यांनाही आम्ही सगळ्यांनी मार्गदर्शन केलं तिथं योगेश कदम आले होते तिथले सगळे जिल्हा प्रमुख सगळेच होते परंतु आज सिंधुदुर्ग मध्ये आहे सिंधुदुर्गचं वातावरण हे गेल्या अनेक वर्षापासून आम्ही पाहतोय परंतु आज आम्हाला ताकद मिळालेली आहे ती निलेश राणेच्या रूपाने कारण जी काय अडचण होती तर आमचे केसरकर जर साहेब भानगडी करणारे नाही मारमारी करणारे नाही आहेत तसं उत्तर देणार आहे ना म्हणजे शिवसैनिकांनी भानगड केली नाही तर शिवसैनिक होऊ शकत आता भानगडीचे दिवस आहेत म्हणजे त्यावेळेला बाळासाहेब असते नारायण राणे साहेब असते अनेक नेते म्हणजे या आम्ही जवळून पाहिलेल्या नारायण राणे साहेब एवढ्या उंच उरती जाण्यासाठी सजासजी नाही मिळाली अंगावर केशी घेतल्या भानगडी केल्या जेलमध्ये गेले मारामारी केल्या बट सगळं झालं ते काय कोणी वेगळं कोणी सांगायची आवश्यकता नाही नाहीतला सांगत नाही आम्ही करा आपला वेगळं जुळून चालायचं आहे पण त्यांच्या पण काही म्हणजे आम्हाला पण जुळून घ्यायला पाहिजे हा आमचा सल्ला बाकी काय नाही <coughs> म्हणजे नेमका आम्ही निवडणुकीला सामोरं जातो प्रत्येक पक्ष आपल्यापर्यंत सांगतोय शत प्रतिशत शत प्रतिशत मग आम्ही काय शत प्रतिशत जाऊ शकत आज कोकणामध्ये पूर्ण कोकणामध्ये आज आपली बाळासाहेबांच्या विचाराचे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक नंबरला जर नेतृत्व म्हणजे या रायगड पासून रत्नागिरी टू सिंधुदुर्ग याच्यामध्ये असणारे जे काही आमदार त्यामध्ये सगळ्यात जास्त आमदार ते आपल्या आहेत सगळ्यात जास्त जिल्हा परिषद सदस्य आपल्या सगळ्यात जास्त नगरपंचायत नगरपालिकेचे आपल्याकडे आहेत मग मंडळी सांगा ग्रामपंचायती आपल्याकडे आहेत जास्तीत जास्त या सगळ्या गोष्टी काही मंडळी सांगितलं ते व्यवस्थित आहे आम्हाला मान्य आहे पण त्या मंडळी पण आपल्या बरोबर घ्या आज जे काय महाराष्ट्रामध्ये सत्ता असली त्या सत्तेचे शिल्पकार सत्तेमध्ये जे काय आम्ही सगळ्या मंडळींनी सहभाग घेतला म्हणून आपले त्यावेळेला सत्ता आली युतीची युतीची नंतर महायुती झाली आणि महायुतीच्या नंतर आपण जिल्हा आपल्या सत्ता आणली आणि केंद्र केंद्रातल्या नंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण महाराष्ट्र राज्याची सत्ता आणली फुल स्पीड असं पण नाही त्याच्यामध्ये काठावरती आलो कवी आलो काय आलो राजकारणाच्या एवढ्या मोठ्या इतिहासामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने सत्ताधाऱ्यांचे एवढे कधी आमदार निवडून आले नव्हते तेवढ्या असेच झाले का त्याला मेहनत त्याला काय तरी धावपळ त्याला केलेली त्यांची पळापळ या सगळ्या गोष्टी जर आज आपण पाहिलं म्हणजे आमच्या लाडक्या बहिणीने आम्हाला भरभरून दिलं पण लाडक्या बहिणी पण आमच्या भावाने काहीतरी केलं ना पहिलं महिलांना एसटी मध्ये अर्ध तिकीट आहे का जोरात बोलायला म्हणजे एस टी मध्ये महाराष्ट्रात कुठेही जा तुम्हाला अर्ध तिकीट आहे लेख लाडली ही योजना आपल्या सरकारने आणलेली आहे मला सांगा माझ्या महिला भगिनी ना लेख लाडली योजना तुम्हाला किती महिलांना माहिती आहे तेवढं बघा तात्पर्य करा मला लेख लाडली योजना किती माहिती एवढंच आहे ना मग का तुम्ही दुसऱ्याला सांगत नाही सांगायला पाहिजे ना मुलगी जन्माला आली का पाच हजार पहिलीला गेलं सात हजार नंतर गेलं आठ हजार असे टप्प्याने डायरेक्ट एक लाख रुपये तुम्हाला अकरावी पर्यंत गेल्यानंतर अठरा वर्षामध्ये तिला एक लाख रुपये देतो आम्ही त्यानंतर मुलीना मोफत शिक्षण ज्याप्रमाणे तुमचे शिक्षक असेल त्याला मोफत शिक्षण द्यायला सुरुवात केली आता लाडकी बहिणी पंधराशे रुपये आम्ही दिले उगत सत्ता आलेली नाही आहे ह्याच्यामध्ये त्यात पण आहे लाडक्या बहिणींसाठी आम्ही पण थोडं विकासासाठी पाठीपुढे सरवतो आम्ही वादविवाद करत नाही पण आमच्या बहिणींना विसरायचं नाही हे आमचं प्रत्येकाचं ग्रीप्य आहे आणि उत्पाद म्हणजे मग आपल्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी आपल्याला कल्पना दिली आता सत्ता येणार आहे इच्छुक पण जास्त होणार आहे त्यामध्ये एका एका मतदारसंघामध्ये पाच पाच सहा सहा पण इच्छुक राहतील व पंचायत समिती असेल जिल्हा असेल नगरपालिका असेल ह्यामध्ये होत असताना आपल्या मंडळीने तो थोडं पाठीपुढं सरकलं हरकत नाही आहे कोणाला तरी एकाला संधी मिळेल मग भले आम्हाला वाईटायला झाला हरकत नाही आहे ज्याला आम्ही तिकीट देऊ त्याचं प्रामाणिक काम जर तुम्ही केलं तर मग पुढं तुमचाही विचार केला जाईल मग तुम्ही जर त्याला पाडायचा प्रयत्न केलात तर तुमचा के जय मारायचं झालं म्हणून समजायचं वस्तुस्थिती सांगतो त्याचं कारण आहे त्या आमदारांना अडचण जिल्हा प्रमुख असेल या नेत्याला सगळ्यांना अडचण आहे उद्या जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद आपला आता सत्ता आली त्यामध्ये तुम्हाला त्यांनी सन्मान करायला पाहिजे जो जिल्हा परिषद अध्यक्ष होईल जो जिल्हा परिषद सदस्य होईल सभापती होईल त्याची पण जबाबदारी आहे आता आम्ही अध्यक्ष झालो आम्ही सभापती झालो आम्ही जिल्हा परिषद सदस्य झालो मग तुम कोण आहोत हम कोण हे चालत नाही लक्षात ठेवा हे त्यांनी पण लक्षात ठेवायला पाहिजे म्हणजे आता आम्हाला कल्पना आहे की आज राजकारण थोडस वेगळ्या पद्धतीने चाललेलं आहे पूर्वी आम्ही लोक वडापाव खाऊन काम करायचो केलेले आहेत लोकांनी बऱ्याचशा लोकांनी समजाय तुम्ही सगळे जुनी मंडळात वडापाव खाऊन आपण काम केलं आता थोडासा बदल झालाय कोणाला बिर्याणी लागते कोणाला काय लागतं चालतंय हरकत नाही आहे त्याबद्दल हे काय दुमत नाही आहे सुबत्ता पण वाढलेली आहे असं काय आम्ही कमजोर पण आहोत अशाचाही भाग नाही आहे पण तो प्रामाणिक काम करत त्याला त्याचा मोबदला लागेल

आम्ही मंत्रिपद सोडलो का नाही त्यांना विचार त्याचा आम्ही घट्ट बसलो असतो कारण पहिल्या उडीमध्ये आम्ही सगळेजण होतो आणि साहेबांना कल्पना होती पण ज्या वेळेला आम्ही मग तानाजी मानुसूरांचं नाव घेतलं त्याचं कारण आहे म्हणजे ज्या वेळेला मुलाच्या लग्नाचं निमंत्रण द्यायला तानाजी मानुसूरे जातात काय आणि माझा राजा चिंता ग्रंथ दिसतोय काय माझ्या आठ दिवसा मुलाचं लग्न आलंय राजे तुम्ही लग्नाला यावं राजे बोलतात की मी लग्नाला येऊ शकत नाही जिथं महासाहेबांची विनंती आहे तो कोंडाला किल्ला आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याचा आम्ही विचार करतो त्याच वेळेला तानाजी मालोत्रे तडत उभार राहून सांगितलं एखादा माणूस काय बोलत असता आठ दिवसावर लग्न आहे लग्न करून मी येतो पण नाही इतिहास घडला नसता गेला <clears> इतिहास लिहिला गेला नसता <throat> तानाजी बालोत्रेने तिथं शपथ घेतली गेली की आधी लगेच कोंडाण्याचं आणि मग माझ्या राहण्याच म्हणजे हा इतिहास आहे नाकारू शकत नाही आम्ही शिवाजी महाराज यांच्या पुण्यानी पाहून मिळत नाही मागण्या ज्या वेळेला आमचे मुख्यमंत्री आम्हाला फक्त विचारलं सामान साहेबांनी आम्ही होतो काय करायचं एका शब्दात सांगितलं आम्ही साहेब तुम्हाला वाटचली असल मी थांबतो विचारा हे साक्षीदार सगळे मंडळी पण तुम्हाला तर जिल्हापर्यंत पंचायत समितीला असं थोडं पाठीपुढं सरकारला हरकत नाही आहे वेळेला पहिल्या वेळेला मला मंत्रीपद दिलं गेलं आम्ही कधीही नारायण झालो काही बोललो नाही काही नाही आम्ही आमचं काम करत राहिलो कामाची पोच पावती चौथ्या वेळेला मला निवडून दिलं आणि ते चढत्या क्रमांकाने त्यामुळे आम्हाला म्हणजे आम्ही गरीबांचे शेठ आहोत आम्ही श्रीमंतांचे शेठ झाली आहे आम्ही लोकांना नेहमी सांगत आलेलो आहे माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं त्याचं घर <सवार> मोठं आणि मन खोट आहे त्याला काही आम्ही तुम्हाला सामान्य कार्यकर्त्यांना कारण ज्या आमच्या पडत्या काळामध्ये निलेशने मग सांगितलं आमचा निवडणुकीचा हा आमचा पडता काळ असतो त्या पडत्या काळामध्ये जे तुम्ही ठाम उभे राहता आमच्या पाठीमागं आणि आम्हाला निवडून येण्यासाठी मागे सांगितलं भावाभावाशी भानगडी करतो आम्ही सोयऱ्या पाहुण्याशी करतो गावातल्या नातेवाईकांशी करतो की आमचा निलेश निवडून यावा आमचे केसरकर साहेब निवडून यावे उदय साहेब निवडून यावे बऱ्याचशा निवडून यावे त्यावर आम्ही आमच्यासाठी त्यांनी भानगडी केल्या आमच्यासाठी ज्यांनी रात्र दिवस जागवले आता तुमच्यासाठी आम्ही आलेलो आहोत त्याची जबाबदारी म्हणजे आम्ही नेहमी लोकांनी सांगितलं जर तुम्हाला शेटच कोणाला बनायचं असेल तर ते गरीबांचे जा श्रीमंताच्या घरी लगेच गाडी घोडा बंगला बेडरूम बाथरूम किचन सगळं दाखवत असतं निघायच्या टायमाला सांगतो काढून थांबा थांबा चार ठेवची राहील तो बाजूला ना नाही आग घर दाखवत बसत असतो तुम्ही गरीबाच्या घरी आमची माय माऊली लगेच बसायला देणार आपली पद्धत तांब्यावर पाणी देणार आणि लगेच चहा ठेवणार रात्री उशीरा गेलो अरे एवढ्या रात्री आला थांबा आता जेव्हा झोपानी सकाळी जा सकाळी लवकर गेलो तर मग आपल्याकडे नैरीची पद्धत आहे तुला आता नैरे करा आणि मग जा गरिबांचे आशीर्वाद हे हृदयापासून आणि मनापासून असतात ते कधी वाया जात नसतात म्हणून आम्ही सांगेल आम्हाला शेठ बोलतात काही नाही आमच्याकडं दुसरं काही नाही मनाची श्रीमंती आई वडिलांची गरिबांचे आशीर्वाद गणपतीचं गणपती स्रोत म्हणता मी बाहेर पडत नाही तो आशीर्वाद त्या सगळ्याच्या शिजोरीवरती सगळे जिल्ह्यातले वाट बघतात कोणतरी सांगितलं पालकमंत्री हे पण होती पण काळजी करायचं कारण नाही जर आम्ही काम करतो तर त्याला मोबाईल मागतो जो काम करत नाही त्याला मोबाईलला मागण्याचा अधिकार नाही आम्ही नेहमी सांगतो एखाद्याची चूक झाली त्यांनी चार वेळा माफी मागितली तो पुढे जाईल पण आमची पद्धत आहे चुकला तर माफी मागू पण जोपर्यंत आम्ही चुकत नाही तोपर्यंत आम्ही झुकत पण नाही हा आमचा भान आहे बाळासाहेबांनी सांगितलं एखाद्याला पाय लागला आपण चुकून लगेच आपण खाय आपली संस्कृती आहे त्यामुळे कमी पण असं खाय नाही म्हणून माझी तुम्हाला सभाग्रहाला विनंती आहे आज तुरुंब सभागृह भरलेलं आहे आज माहितीमध्ये लढायचं आहे त्याबद्दल दुमत नाही आहे परंतु काही ठिकाणी सगळ्याच ठिकाणी माहितीमध्ये जुळलं तशातला पण भाग नाही आहे हे आम्हालाही माहिती नाही परंतु आमचं सांगण्याचं काम आहे आमच्या नेते आम्हाला सांगितलेलं आहे की शक्यतो आपण आता इथं आपण दोनच पक्ष मोठे आहोत शिवसेना आणि भाजपा आजच्या स्थितीला पाहिलं तर शिवसेनेचे दोन आमदार भाजपाचे एक आमदार खासदार आहेत ते आपल्या सगळ्यांचे आहेत ते काय असं काही वेगळा अशातला भाग नाही आहे परंतु त्या मंडळी पण आपल्याला थोडं समजून घेतलं तर आम्ही पण समजून घेऊ आणि शक्यतो नव्याण्णव टक्के नव्याण्णव पॉईंट आपण एकत्र येण्याचा प्रयत्न करूया त्यातून काय होईल त्यावेळेला आम्ही प्रेरणा देऊ परत पुढे येणे काळजी करू नका तुमच्या मनातल्या भावना आम्हाला कल्पना आहे ते पण करताय परंतु आज महाराष्ट्राचे राज्य चालवायचं आपल्याला त्या महाराष्ट्राचं देशाचं राज्य चालवत असताना आपण पाहिलं असतात की आज रात्र दिवस आपले नेते निनक घेत आहेत कुठे कुठे जात आहेत किती वाचतायत आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे आपल्याला ते एक मतदारसंघ फक्त पाहायचा आहे पण पुन्हा एकदा माझी व्यासपीठावर असलेल्या सर्व मान्यवरांना शिवसेनेच्या असतील युवासेनेच्या असतील महिला आघाडीचे या सगळ्या पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की आपल्या हाताखाली असणारे उपजिल्हा प्रमुख असतील तालुका प्रमुख असतील विभाग प्रमुख असतील शाखा प्रमुख असतील शहर प्रमुख असतील उपशहर प्रमुख असतील या सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम करा विजय तुमचा निश्चित आहे कोणीही काळजी करायचं फार नाही पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून धन्यवाद आज माझं खातं आहे रोजगार हमी योजना फल उत्पादन आणि खारलँडचं खातं त्याचा उपयोग मग सांगितलं निश्चितच तुम्हाला कोकणाला आम्ही झुक्तमाप देणार असं म्हटलं गेलं पाहुणाने मी आपल्याकडे माती ओळखलो त्याप्रमाणे आम्ही करू जसं उदय सामंत आपल्या उद्योग खात्यातनं तुम्हाला सगळ्यांना सुबत्ता करून दिलेली आहे त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये काहीच शिलक राहिलेलं नाही आता थोडं पुढे वाढवा आमच्याकडे नंतर या पण आमच्या खात्यातून पण तुम्हाला जे काही लागल ते तुम्ही असतील केसरकर साहेब असतील निलेज असं आणि तुम्ही जिल्हा प्रमुख ते आम्हाला सांगा निश्चितच युक्त माप तुम्हाला सिंधुदुर्ग असं रत्नागिरी असं रायगड जिल्हा हे हा कोकण पट्टा ज्या कोकणाने बाळासाहेबांना भरभरून दिला आणि बाळासाहेबांनी कोकणाला भरभरून दिलं आम्ही पाहिलं ज्या वेळेला खेळला उदया खेळला साहेबांनी साष्टांग दंडवर घातला होता त्या कोकणच्या जनतेला विचारा त्यावर तुम्ही अजून मला लक्षात नाही पण साष्टांग दंडवर घातला होता त्याचं कारण कोकणाने ज्या शिवसेनेला एवढं उंचीवरती नेलं त्याच्या शिहाचा वाटा हा कोकणाचा होता आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो तुमचं अभिनंदन करतो आणि माझ्या दोन शब्दाला पूर्णराम देतो जय हिंद जय मातो म्हणजे मातो